रामनवमी ते हनुमान जयंती या कालखंडामध्ये राहुरी तालुक्यातील उंबरे येथे अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व शिवमहापुराण कथा सोहळ्याच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. हरिभक्त परायण वैकुंठवासी रघुनाथ महाराज उमरेकर यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या उंबरे, तालुका राहुरी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी रामनवमी हनुमान जयंती सप्ताहामध्ये हरिभक्त परायण भागवताचार्य दिलीप महाराज मुसळे लातूरकर यांच्या सुमधुर वाणीतून गेले 7 दिवस शिवमहापुराण कथा महोत्सव झाला. आज सकाळी त्याचेच काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसादाने मोठ्या उत्साहात सांगता झाली. दररोज रात्री 8 ते 10 या वेळेत संपन्न झालेल्या शिवमहापुराण कथेचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. या सप्ताहामुळे परिसराला आगळ्या वेगळ्या धार्मिक स्थळाचे स्वरूपही प्राप्त झाले होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालेंद्र ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.